नमस्कार, आलोय बघा वाठारमध्ये. पांडुदादा यायला लागले म्हणून वाट बघत बसलो या, कारण लोकेशन पाठवलंय त्यांना. पाठीमागे एक पाच दहा किलोमीटर आहे ते. मग यावेळेस तर म्हणलं थांबूया आणि इथनंच मिळून जाऊया म्हणलं. पूनम ताई बघा कशी कशी नटली आहे. आता इथं फ्रेश झाली आहे बघा. गाडीत येऊन येऊन दोन अडीच तास झाला, आळस आला सगळा.
झोपली होती मी जरा, झोपली होती मी.
हा हा झोपली होती.
आता दिवस मावळायला लागलाय.
आता फ्रेश झाली आहे बघा. कशी दिसते सांगा तुमची गावठी पूनम.
गावठीच आहे व, पण असं कार्यक्रमाला हे गेल्यावर जरा व्हावं लागतंय माडेरनं.
नटावं लागतंय हा, नटल्याशिवाय काय नाही.
मग
हाय असं गेले म्हणणार त्याच्या आईला ही माळा माळावजी ते माळावजीच म्हणणार हा.
म्हणणार माळाचं माळालाच राहू द्याय पाहिजे तर कशाला बोलवलं म्हणते ते.
कशी दिसते आज आमची जोडी सांगा नक्की कमेंट मध्ये सांगा बघा. जोडी आमची कशी दिसते. पांडुदादा येईल आता थोड्या वेळात. काळी गाडी आली म्हणले का पांडुदादा आला म्हणून ओळखायचं.
अहो, गाड्या गाड्या मुलकाच्या इथे.
<laughs> पांडुदादाची काळी गाडी आहे. पर ड्रायव्हर लय सुपर आहे. फान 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 हाणतं या.
हम्म.
काय सगळं इथं लोक ह्या लोकेशनला आहे बघा. आम्ही वाटर अजून इथनं दोन तीन किलोमीटर आहे, पण थांबावं म्हणलं इथं जरा. लय गर्दी आहे, बेकार भयंकर गर्दी आहे. जिकडं बघल तिकडं वाहनं जायती, कंपन्या आणि हिन. आईला गावठी पूनम लय भारी दिसते बरं का आज.
दिसू द्या, नजर लागल मला.
हा
पावडर थापली किलो.
तुला नेकलेस घाल म्हणलं तर घातला नाही जण.
नाही घातला. पूजा ताई येणार आहे, मग पूजा ताई बी नुसता गंटन घालून येणार आहे. मग मॅडीला
होय, नेकलेस घालाय पाहिला होता.
तरी ताई म्हणत होती व्हिडिओ कॉल झालता घरी असतानाच, बघ पूजा ताईनं काटापदरात साडी घातली, तो घातली नाही.
नाही नाही, हीच काटा सा पत्रा साडीपेक्षा
काय होतं माहितीये का, आवरा येत नाही तर चुरगाव देत्या चालता नाही.
हीच साडी चांगली दिसते तुला. एकदम छान साडी हीच दिसते. ती काटा पदरा साड्या कशा फुगते ते सगळ्या.
अहो दिसते का नाही दादा आल्यावर?
कुठनं येतंय बिचार अजून कोणा टाव हे गेला का म्हणाव.
नाही, आपण थांब आपण थांबली इथून जाते तिसरी कोणाच.
नाही नाही, तसं कसं जातो. लोकेशन पाठवलंय थांबवलंय म्हणून सांगितलं इथं. तसं नाही गद्दारी करणार. काळी गाडी दिसली का मला तिकडे बघ वाटतंय, पण सगळ्या काड्या काळ्याच गाड्या दिसते त्या. पण त्याची गाडी लगे ओळखू येते काय का म्हणा.
जरा उंच आहे.
उंच आहे ना.
तशीच आहे ते गाडी गेली का तशीच आहे त्या गाडी.
मित्राची वाट बघितली पाहिजे. बहीण आले त्यात, त्यांचा आधीच भांडण तांडण थोडं रुसवा फुगवा चाललाय कसं तर मीच बोलवून त्यांचा रुसवा भांडण मिटवत आणलंय. फोनवरनं चर्चा करत करत त्यांचं भांडण भांडण मिटवत आलंय.
हो काही आली आली गाडी.
आला बा गडी तो का तिकडून. गडे चेहऱ्यावर काय टाकळाय दिसत नाही.
हाय हाय जरा
हाय का हाय पर. अय राम राम.
राम राम म्हणलं.
नमस्कार, राम राम.
आईला नागपूर फिरून आलाय का म्हणल्यावर जरा आवाज वाढाय पाहिजे लागा.
कशाच नागपूर, नाकातनं पूर निघला माझा.
बरं आहे का?
हो.
आयला कॅमेरा आणला ती बरं झालं, माझा बी मोबाईल धरायला.
हा ते सगळं. नमस्कार नमस्कार.
पिवड्या या. नमस्कार.
<laughs>
मी दादा रागाला.
काय झालं रागाला जरा? मग क- कधी आले तिकडं?
आता
आम्हाला हा रूट आहे मेन.
हा
कसला हायवे, मी तसल्या सतार माता काय थतार मातार रोडने आलोय.
कुठल्या कुठल्या रोडनं आलाय?
कसं हे नेहमी ह्या रोडने येतो ना मी. आजार म्हणलं नवीन रोड चेंज करा, पण चेंज करायच्या ना त्याच रोडने.
आम आम्ही त्या रोडनं आलो या आष्टा तासगाव मार्गे.
आष्टात आष्ट्यातनच आलोय मी, पण आष्टा तासगावला ना.
तासगावला नाही गेला मग ना, आम्ही तासगाववरून आलोय.
हा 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 काय माहिती.
काय ताय बरं आहे का मग? ताय चेहऱ्यावर काय टाकळाय दिसेना. बरं आहे काय?
बरं आहे की.
फ्रेश बिश व्हा जरा, लेकरं बिकरं जरा फ्रेश करा. अलीकडे जरा थांबून
आमचं आणतो आणलं नाही बघा, दमवतोय म्हणून.
दमवतोय म्हणून आणून आणलं नाही आम्ही.
आणि रात्रीचं काय गाडीत झोपणारच आहे.
सांगू आहे का नाही दादा?
कांगवा तुमच्या बहिणीकडं या,
नाही, हाय इथं दिसतंय विचारलेला मला.
माझाच घेतला.
द्या
बहिणीकडं हाया.
मी येत येत आणलाय विकत आठ बघितलं.
द्या द्या मला.
माझ्याकडे पण घरी भरपूर होतं, पण पर्स मध्ये बसून आता मोठं पण बारका आणला.
लय गरब घरी लागा बोकडाचं मटण करून ठेवलंय, मी खाल्लं नाही गडबडीत.
नाही, मी उपास धरला चाळीस दिवसाचा, त्यामुळे
कशाला उपासन काय?
मी म्हणले होते यांना, मी बघितला होता व्हिडिओ.
अरे मनात भक्ती ठेवा, अंधश्रद्धा लय बाळगू नको.
नाही. एक्केचाळीस दिवस खायचे नाही आता, आज चौदा तारखेपर्यंत.
तसं काय तसं काय नाही, उद्या चारणार तुला लागा मी.
नाही नाही, पण मी आजच जाणार रात्री.
हा ना, कुठनं जाणार आहे? ना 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 मुक्कामाला येत नाही का मग माझ्याकडं? जर नाही मुक्कामाला येणार तर मी बोलणार नाही इथून पुढं.
ती
मग तुझी माझी दोस्ती तुटली म्हणून समज.
चला की तुम्ही तिकडे बारा बारा आता सर काय
कुठं आता त्या दिवशी आलोय की जाऊन. नाही नाही, आता इथून कार्यक्रम करायचा, जायचं मस्त पैकी झोपायचं, उद्या बेत बीत करायचा.
हा एडिटिंग करायचंय.
काय नाही एडिटिंग एडिटिंग काय रोजचेच आहे कार्यक्रम, रोजचाच आहे आपला एडिटिंग रोजचेच आहे.
काय अरे वा. काय बारक्या पोरीचा आणून दिला का मला सांगवा.
आमचं दाजी आता नटा लागलेत बघा. अरे आत आत गेला, आत लाजला काय गेले रस्त्यावर कोणाचा.
आता आत आत मध्ये अक्षय
बघ कशी आहे गाडी ह्या, आपल्याला अशी गाडी येईल का?
फोन काढ माझा.
तिच्या आईला बहिणी बहिणीच आमच्या नशीब एक नंबर आहे.
तुझे
होय पूजात आहे, कसली गाडी आहे
मी विचारलीत की आता
आईला. अजून म्हणजे तुमचा रस्ता गेलाच नाही का काय?
माझ्यावर रुसू नका.
अय पांडू दादा का राव असं असतंय काय?
काय झालं
बायकोकडे कांग वाजताना इकडे बहिणीला मागायचा,
आता तिला कळू नाही मग द्यायला मी चांगला मागतोय तर.
तसं करू नका लागा नो.
सांगाय नाही जरा गाडीत बसून आलाय मोकळा. हा आता कसं काय बोलला बरं? बोलला का नाही? पोरगी नाटवा पहिल्यांदा पोरगी आला का? ही का आणलंय माणसं धरून न्यायचंय काय?
दादाचा फोट आहे.
कोट आहे काय? आयला गडी लय टाईट होऊन आलाय लागा. आयला आम्हाला असलं कोट बघायला सुद्धा भेटत नाही तर
का लग्नात आणायचा की
काय त्याच्या आईला कोट बघायला सुद्धा भेटत नाही त्याला का? लय अवघड आहे. काय ह्यो गाडी तिकडे बुटा आहे ती पिस्तूल कशाला ठेवली अजून कोणा टावीत? लय मोठं प्लॅनिंग आहे, काय कळे ना.
तेच तुला म्हणले मी बघाय आली.
झाला.
अय पूजा आहे चांगली नट
लगाया बगीचा.
लगा. पांढरा ही शोभते का लगा?
नवाच आणलाय वाटतं, अजून दोरा पडला नाही त्याचा.
नाही, एक एका शोला घातला होता मी.
एकटाच घालायला लागला लागा मला. काय लागा असं असते का लागा? पाहुणे रावळे सांभाळत जावा र.
हॉकी सर शकतो का ना माझा भाऊ?
हाल
<laughs>
असं ते आम्ही गावठी आहे त्याच्या आईला त्याच्या आपण गावठीच बरा आहे का ना?
हा हाय असू दे.
लय नटून थटून काय काय शेवटी इथंच जायचं आईला.
दिसतंय का तिथं?
हे काय अजून हले गजनीतला हिर दिसायला लागलाय मला जरा.
काय इसर बोळा.
<laughs> आईला नाही तो तो तोंड लावलेलं मी पिऊ काय बराच मग देणार झाला नवीन आणायचं एवढं प्रियम होतं चाललंय तर खरं आहे का नाही?
चला पुढं पाचतो तो.
पण शेर तोंड लावलंय आणि मला ते म्हणतो या
ती बायकोचं कधी उष्ट पित नाही तर मेवण्याचं कधी पिवत आहे का नाही?
काय लागा. अगं तुझ्या पप्पाला सांगायचं नाही जरा घ्या म्हणून मामाला.
तिला चेंज तिला बी आणलाय चेंज करायला ड्रेस. किती छान वाटतंय त्याच्यापेक्षा.
करा करा. गाड्यात फो गाड्यात फोटोशूट चालू आहे बघा इकडं. कसा एक नंबर दिसतोय.
कसा दिसतोय कसा दिसतोय तो? चल बाबू ए तुझं बांग बिंग पाड.
हा तर बऱ्यापैकी तुमची इथं भांडणं मिटवून घ्या. काय असेल ते तुमचा चार्ज दिला जाईल.
राहू दे. कसं घ्यायचं? काय घ्यायचं? फोटो काय करतो? फोटो बिटो काढून उग. हा हा चालेल चालेल हा.
हे थांबलेत अजून फुलाखाली
हा
कोण?
प्रसाद दादा.
हा बास की.
किती हालतोय फोटो लागा.
त्यांचं त्यांच्या.
कान कान पिहो पप्पाला बघितलं का?
ए, नका फोटो
पप्पाला भेटले का? पिवडी बोल ना.
चांगला फोटो काढ.